माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा तालुक्यातील देवळाली येथील पारधी समाजाचे नागरिक मोहोळ येथील वन विभागाच्या कार्यालयात गायरान जमीन मागणीच्या कामासाठी एका टेम्पोमध्ये जात असताना हिवरे फाट्याजवळ वन विभागाच्या कार्यालयाकडून टेम्पो वळून जाताना सोलापूरहून पुण्याकडे निघालेल्या एका मालट्रकने टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर अन्य 15 जखमी झाल्याची घटना दुपारी 3 वाजता हिवरे फाट्याजवळ घडली. या संदर्भात मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करमाळा तालुक्यातील देवळाली येथील पारधी समाजाचे काही नागरिक मोहोळ तालुक्यातील वन विभागाची गायरान जमीन मागणीच्या कामासाठी टाटा छोटा हत्ती क्रमांक MH 13 DQ 0899मध्ये बसून हिवरे फाट्यावरून चौकात परत वळून विभागाच्याकडे कार्यालयाकडे जात असताना पाठीमागून मोहोळकडून भरधाव वेगाने आलेल्या मालट्रक DN 09 S 9969 ह्याच्या जोरात धडक झाली. या झालेल्या अपघातात विक्रम हुमशा काळे वय वर्ष 49 हे जागीच ठार झाले, तर इतर जण जखमी झाले आहेत. यामध्ये 15 जणांचा समावेश असून यातील एक जणाची प्रकृती गंभीर आहे. जखमींना खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत किरण काळे, तालुका करमाळा यांनी मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून ट्रक चालक गुजेश्वरसिंह कौशलसिंह झाकलवार, मध्य प्रदेश याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.